जसे प्राणायाम केल्याने आरोग्य प्राप्त होतं, तसं विचारायाम ध्यान केल्याने तक्राररहित जीवनाचा आनंद घेऊ शकतो. विचार जर चांगले असेल, स्वस्थ असेल तर आपण सर्व दुःखातून मुक्त होऊन मौन यामात सहजपणे स्थापित होऊ शकतो. ध्यानाला बसण्यासाठी आपण निश्चित केलेलं आसन आणि मुद्रेसह डोळे बंद करून बसा. म्हणजेच ध्यानाची सुरुवात करण्यापूर्वी पूर्वतयारी करा. डोळे बंद, पाठीचा कणा ताठ, मान, डोके, पाठ सरळ रेखा रेषेमध्ये ठेवा. संपूर्ण लक्ष श्वासाकडे द्या. डीप ब्रीथिंग करत राहा. मनातल्या मनात आपल्या आईवडिलांना, सर्व शिक्षकांना, सर्व गुरुजनांना, सर्व देवी देवतांना नमस्कार करा. सर्व दृश्य अदृश्य शक्तींना नमस्कार करा. आणि विचार करा, आपण स्वतःसोबत खरंच योग्य प्रकारे वागतो का? आपल्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा. आपण स्वतःसोबत खरंच योग्य प्रकारे वागतो का? कोणकोणत्या ठिकाणी आपण स्वतःसोबत चुकीचं वागतो? सर्व स्तरावर पहा, शारीरिक, मानसिक, आर्थिक, सामाजिक, आध्यात्मिक अशा सर्व स्तरावर पहा, बघण्याचा प्रयत्न करा की आपण स्वतःसोबत योग्य वागतोय का की अयोग्य वागतोय. अशा वेळी थोडा मनात विचार येईल की माझ्याबरोबर हे दुसरे जे लोक आहेत तेच नीट वागत नाही आहेत, माझ्याकडे दुर्लक्ष करतायत. काही वेळेला असा पण विचार येईल की माझी चूक नाही आहे, दुसऱ्यांची चूक आहे. पुन्हा एकदा स्वतःला व्यवस्थित प्रश्न विचारा की मी कोणकोणत्या ठिकाणी स्वतःसोबत चुकीचं वागतो.
प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा. स्वतःला विचारा, मी शारीरिक स्तरावर स्वतःकडे लक्ष देतोय का? मी नियमित व्यायाम करतो का? मानसिक स्तरावर मी माझ्या भावनांची काळजी घेतो का? आर्थिक स्तरावर मी माझ्या निष्काळजी आर्थिक व्यवहाराकडे दुर्लक्ष तर करत नाहीये ना? मी ध्यान, मौन करण्याबाबत दुर्लक्ष करतो का? या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करत राहा. स्वतःला विचारा, एखादा खूप हसत असल्यास मन अर्थ काढतं की जो खूप हसतो तो वेडा असतो. एखादा हसतच नाही तर मन म्हणतं जो हसत नाही तो अहंकारी असतो. कोणी रडलं तर त्याबाबतही मन अर्थ काढते, रडणारे भावनात्मकदृष्ट्या कमजोर असतात. जर कोणी रडतच नाही तरी मन म्हणतं की तो पाषाण हृदय आहे. काही ना काही अर्थ शोधणे ही मनाची सवय आहे. स्वतःला विचारा की ज्या लोकांचा मी विचार करतो त्या लोकांप्रती माझ्या मनात तक्रारीचा सूर आहे, त्यांनी काय काय करायला हवं? वेगवेगळ्या लोकांबाबत आपल्या मनात वेगवेगळे उपाय सुचतील. जसे कोणाला खूप जास्त राग येत असेल तर आपल्याला वाटेल की त्यांनी राग खूप जास्त करतो. काही लोक तुमच्या आसपास असणारे आळस करत असेल तर तुम्हाला वाटेल त्यांनी आळस झटकून काम करायला हवे. कधी कधी असं पण वाटेल की समोरच्याने आपल्याला मदत करायला हवी. असे बरेच प्रश्न, असे बरेच विचार मनात येत राहतील. आता पुन्हा स्वतःला विचारा, समोरच्याने आपल्याला मदत केली नाही याचा अर्थ आपण काय काढलाय? याचा अर्थ आपण असा घेतलाय की तो मनुष्य आपल्याला पसंत करत नाही किंवा आपले चांगले व्हावे असे त्याला वाटतच नाही, अथवा तो अहंकारी आहे किंवा तो मनुष्य स्वार्थी आहे. पुन्हा एक वेळ स्वतःला विचारा, यामध्ये त्याचा स्वार्थ आहे की आपला? पहा उत्तर काय येते.
अजून पहा मनामध्ये कोणते कोणते विचार येतात, स्वतःला विचारा की अजून कोणते कोणते विचार आहेत. पाहण्याचा प्रयत्न करा मनामध्ये, डोक्यामध्ये कोणते कोणते विचार आहेत, स्वतःसाठी आहेत का लोकांसाठी आहेत, आपल्या परिवारासाठी आहेत. असे विचार देखील येतील की त्या मनुष्याने काय करावे, काय करू नये, याचे देखील तुम्हाला उत्तर शोधण्याचा प्रयत्न करायचे की त्याने ही बाब करू नये परंतु तो ती करतोय. मग पुन्हा स्वतःला विचारा, याचा अर्थ आपण काय काढलाय? उत्तर काय येते पहा की तो माणूस खडूस आहे, अहंकारी आहे, मूर्ख आहे, असा आपण अर्थ काढलाय. जी काही उत्तरे आपल्यासमोर येतील त्यांना आपल्यासमोर ठेवून बघायचे, आपण कोठे अहंकारी होतोय, आपण कोठे मूर्खपणा करतोय. या प्रकारे समोरचा आपल्यासाठी आरसा बनतो. आपण स्वतः तर शोध घेणारच नव्हतो, परंतु समोरच्याच्या माध्यमातून काही बाबी दृश्य बनून आपल्या पुढे आल्यात. मनन करा. अशा प्रकारे सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाल्यानंतर, सर्व तक्रारीमधून मुक्त झाल्यानंतर नंतर डोळे उघडा. हे ध्यान डोळे बंद करून देखील केलं जाऊ शकतं. हे ध्यान आपण वही पेन घेऊन लिखित स्वरूपात देखील करू शकता. आजपर्यंत आपण कोणाबद्दल जेवढे चुकीचे अर्थ काढलेत किंवा आपण स्वतःबद्दल जे काय अर्थ काढलेत, जेवढ्या तक्रारी केल्या त्या सर्व लिहून काढा आणि त्याचा शोध करून ते विलीन करा.